बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध मद्य विक्रीवर कारवाई करण्यात येते आहे. 16 ते 27 मार्च दरम्यान जिल्ह्यात विशेष मोहीम राबवून 42 गुन्हे नोंदवण्यात आले. यात 43 आरोपींना अटक करण्यात आली असून दोन वाहनांसह 5,42,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आचारसंहिता कालावधीमध्ये 16 ते 27 मार्च कालावधीत विशेष मोहीम राबवून 42 गुन्हे नोंदवण्यात आलेत. जिल्ह्यात बंद पडलेले गोडाऊन, मंगल कार्यालय, हातभट्टी निर्मिती आणि जागा मालक, हातभट्टी विक्री, अवैध ताडी निर्मिती विक्री, जागा मालक, धाबे, हॉटेल, जागा मालक, गुऱ्हाळ चालवणारे, रिकाम्या बाटल्या आणि व्यावसायिक ट्रॅव्हल्स बस व्यावसायिक, केमिकल व्यापारी यांना 360 नोटीस बजावण्यात आली आहे. निवडणुकीच्या अनुषंगानं सीमा तपासणी नाक्यावर जळगाव जामोद तालुक्यातील निमखेडी आणि हणवतखेड येथे विभागाकडून तात्पुरते चेकपोस्ट तयार करण्यात आले. तसेच जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्ग तसेच विविध जिल्ह्यात जाणाऱ्या ट्रॅव्हल्स यांची वेळोवेळी भरारी पथकामार्फत तपासणी करण्यात येते आहे. जिल्ह्यात अवैध मद्य विक्री अथवा बनावट मद्य निर्मिती आढळल्यास तात्काळ माहिती कळवावी, असं आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागताच राज्य उत्पादन शुल्क विभागही सक्रिय झालाय. City news, Buldhana.